तेवीस एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोणंदला आल्याच्या आठवणी जाग्या राहण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने स्मृतिदिन साजरा करण्यात आला. तेवीस एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोणंदमधील सुभाजी उर्फ आबासाहेब खरात यांच्या निवासस्थानी भेट दिली होती. याच वास्तूत डॉक्टर बाबासाहेबांनी भोजन केले होते. याच प्रसंगाच्या आठवणी तब्बल शहाऐंशी वर्षानंतर दुसऱ्यांदा जाग्या करण्याचा प्रयत्न भारतीय बौद्ध महासभा शाखा लोणंद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने हुबेहूब साकारण्याचा प्रयत्न केला. लहान दोन मुलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व एकास सुभाजी खरात यांची वेशभूषा करून पंच्याऐंशी वर्षानंतर जसे आंबेडकर यांनी लोणंद नगरीत आगमन केले, त्याच पद्धतीने त्यांचे सुभाजी खरात यांच्या त्याच निवासस्थानी आणण्यात आले. पानसुपारी देण्याच्या कार्यक्रमानंतर भोजन करून बाबासाहेब फलटणकडे रवाना झाले. त्याची पुनरावृत्ती करण्यात आली. या स्मृती जाग्या राहाव्यात हाच यामागचा उद्देश होता. यावेळी दत्तात्रय खरात, नंदकुमार खरात यांनी त्या दिवसांचा इतिहास उलगडला. यावेळी बाळकृष्ण खरात, सुरेंद्र खरात, राजेंद्र खरात, सज्जन खरात, संतोष माणिक खरात, विशाल खरात, आशिष खरात, राहुल खरात, अमोल खरात, योगेश खरात, लोकेश खरात, अक्षय दगडे, समस्त खरात समाज बांधव तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पुरुष व महिला पदाधिकारी प्रीती खरात, स्वाती खरात, सुषमा खरात, साक्षी गवळे व महिला सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. निर्मला नामदेव खरात व माया नंदकुमार खरात यांनी उपस्थितांचे स्वागत केले. पंच्याऐंशी वर्षांपूर्वी ज्या लोणंदमधील इमारतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन भोजन करून गेले, ती वास्तू जतन करण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभारावे अशी मागणी ॲडव्होकेट हेमंत खरात.